जातेन हाते मालेन चालो सेवालाल तू सारी।
संपूर्ण देशाने महान संताचा आदर्श घ्यावा असे आदर्श श्री संत सेवालाल महाराज. या संताचे विचार सुवर्ण अक्षराने लिहिले जावे, या महान संताचे गोडवे युगानुयुगे गायले जावे, असे महान संत श्री संत सेवालाल महाराज. बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांची आज जयंती. संपूर्ण देशात बंजारा समाजाची संस्कृती, बंजारा समाजाचे विचार आणि बंजारा समाजाची परंपरा जपणाऱ्या तमाम माझ्या बंधू भगिनींना संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. संत सेवालाल महाराजांची जयंती आज आपण साजरी करत आहोत. त्यांचे पवित्र स्मृतीस, त्यांच्या विचारास माझ्या कोटी कोटी प्रणाम. सातत्याने श्री संत सेवालाल महाराजांच्या विचाराची परंपरा, त्यांची संस्कृती, बंजारा समाजाची मार्गदर्शक विचारसरणी ही सदैव प्रेरणादायी आहे. म्हणूनच पुनश्च एकदा श्री संत सेवालाल महाराज यांच्या 286व्या जयंतीनिमित्त सर्व माझ्या माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा. सर्व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा. श्री संत सेवालाल महाराजांचे विचार आपण सातत्याने या समाजात रुजवण्याचा संकल्प करूया, हीच त्यांच्या जयंती दिनी अभिवादन असेल. पुनश्च एकदा श्री संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक Republic Maharashtra News, Ahmadpur, Latur. संपादक राठोड रमेश पंडित.